जालना इथं झालेल्या एका कार्यक्रमात आमदार अर्जुन खोतकर यांनी हिंदू खाटीक समाजाविषयी केलेल्या कथित अपशब्दयुक्त वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. खोतकर यांच्या या वक्तव्यामुळे केवळ हिंदू खाटीक समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या नाहीत, तर समाजात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचे आरोप करण्यात येत आहेत. हिंदू खाटीक समाजातील पदाधिकारी आणि नागरिकांनी सांगितलं की आमदार खोतकर यांनी सार्वजनिक व्यासपीठावर दुसऱ्या समाजाला कमी लेखणारे, हीनता दाखवणारे आणि असंवेदनशील शब्द वापरले. त्यांच्या या वक्तव्यामुळे समाजात तीव्र संतापाची लाट उसळली असून अनेकांनी हे विधान दोन समाजांमध्ये वैमनस्य निर्माण करण्याच्या हेतूनं केलं असल्याचं म्हटलं आहे. हिंदू खाटीक समाज हा शांत, संयमी आणि कायद्याचा सन्मान करणारा समाज असल्याचा पुनरुच्चार करत समाज नेत्यांनी सांगितलं की राजकीय मतभेद किंवा वादविवाद असले तरी त्यातून मागासवर्गीय समाजाला कमी लेखणे आणि त्यांचा अपमान करणे हे योग्य नाही. आमदार खोतकर यांनी आपल्या बुद्धीचा आणि भाषेचा योग्य उपयोग करण्याऐवजी राजकीय वादातून असंवेदनशील विधान केलं असून यामुळे समाजातील सौहार्द धोक्यात येत असल्याचा आरोप करण्यात आला.
राज्यात समरसतेचं वातावरण चालू असताना हिंदू खाटीक समाजाविरुद्ध काही लोकप्रतिनिधी हीनपणाची वक्तव्य करत आहेत. पूर्वी उबाठा शिवसेनेचे संजय राऊत, त्याच्यानंतर सदाभाऊ खोत आणि आता अर्जुन खोतकर यांनी सुद्धा बेताल व्यक्त करून खाटीक समाजाची हीनता, दुर्लभतावर टीका केली आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. अर्जुन खोतकर यांनी काही दिवसा अगोदर जे वक्तव्य केले हे निषेधार्थ असून हिंदू खाटीक समाजाच्या भावना ह्या दुखवल्या आहेत. त्याच्यामुळं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन अर्जुन खोतकरांची आमदारकी रद्द करावी आणि त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी करत आहे.